की त्यांनी संपूर्ण ती बाईट याची सुरुवात करताना त्यांचं वाक्य मी ऐकून मला तर धक्काच बसला की घरामध्ये एखाद्या कुत्र्याचं दुःखद निधन झालं तर 10 दिवस आपण शोककळा सांभाळतो करतो, मात्र प्रफुल्ल पटेलजी असतील, तटकरे साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, यांनी आपली दिनचर्या चालू केली. म्हणजे अत्यंत नीच आणि नालायक प्रवृत्ती कशी असते ह्याचं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. आणि पुढे जाऊन त्या अपघातामध्ये प्रफुल्ल पटेल साहेब असतील, सुनील तटकरे साहेब असतील, पार्थ पवार असतील, यांनी काही केलं नाही ना अशा प्रकारचा संशय व्यक्त करणं, एका मुलानी आपले वडील गमावले, दोन नेत्यांनी त्यांचा सर्वोच्च नेता गमावला आहे, तमाम महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी दैवत गमावलं आहे. आणि अशा वेळेला अशा प्रकारची टिप्पणी करणं ही नीचता, नालायकपणा ह्याच्याहून अधिक त्याबद्दल कुठलीही भावना व्यक्त होऊ शकत नाही.